नमस्कार, स्वागत आहे आपले Kallakalpana यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण साधी पिशवी कशी शिवायची हे बघणार आहोत. आपल्या चॅनलवर फॅब्रिक पर्स कशा शिवायच्या याचं संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने पाहायला मिळेल. परंतु माझ्याकडे जसं काम येतं त्याप्रमाणे मी व्हिडिओ बनवत असते. नुकतीच मी दोन डझन भाजीच्या पिशव्यांची ऑर्डर कंप्लीट केलेली आहे. सुवासिनींना वाण देण्यासाठी म्हणून या पिशव्या एका ताईंनी माझ्याकडून घेतलेल्या आहेत आणि या पिशव्या मी दोन तीन प्रकारे शिवल्या आहेत. म्हणजे या पिशव्या शिवण्याच्या दोन तीन वेगवेगळ्या पद्धती आहेत. आपल्याकडे जसं कापड अवेलेबल असतं त्याप्रमाणे आपण या पिशव्या शिवू शकतो. कधी आपण कापडाच्या दोन तुकड्यांपासून अशी पिशवी शिवू शकतो किंवा कापडाच्या अखंड तुकड्यापासून अशी पिशवी शिवता येते. तर आज मी कापडाच्या अखंड तुकड्यापासून पिशवी कशी शिवायची हे तुम्हाला दाखवणार आहे. यासाठी मी कुर्ती शिवण्यासाठी जे कापड वापरलं जातं त्याचा वापर करणार आहे. तुम्ही अगदी शर्ट पीस, पॅन्ट पीसपासून अशी पिशव्या शिवू शकता. यासाठी कापडाचा मी हा अखंड तुकडा कट केलेला आहे. यापूर्वी चॅनलवर मी अशाच एका अखंड तुकड्यापासून पिशवी कशी शिवायची हे दाखवलेलं आहे. आता इथं आपण थोडंसं वेगळ्या पद्धतीने ही पिशवी शिवणार आहोत. आता इथं आपण या कापडाची मापं बघूयात. या कापडाची रुंदी मी तेरा इंच घेतलेली आहे. इथं ही रुंदी तुम्ही तुमच्या आवडीनुसारही कमी जास्त घेऊ शकता. हा मी सलग असा आयताकृती तुकडा घेतलेला आहे आणि या कापडाची उंची मी चौतीस इंच घेतली आहे. आणखी बेल्ट बनवण्यासाठी याच कापडातून मी दोन पट्ट्या कट केलेल्या आहेत. या पट्ट्यांची रुंदी मी इथं अडीच इंच घेतली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही इथं तीन इंच, चार इंच रुंदी घेऊ शकता. आणि पट्टीची लांबी साधारण साडेतेरा इंच घेतलेली आहे. आता हे बेल्ट बनवण्यासाठी या पट्टीच्या दोनही कडा अर्धा अर्धा इंच आतमध्ये फोल्ड करायच्या आणि पुन्हा या एकमेकांवर ठेवून दोनही बाजूने टिपा देऊन घ्यायच्या. याचप्रमाणे हे दोन्ही बेल्ट तयार करून घ्यायचे आहेत. इथे मी या पट्ट्यांना दोन्ही बाजूने टिपा देऊन बेल्ट तयार करून घेतलेत. आता हे तयार केलेले बेल्ट आपण या कापडाला जोडून घेणार आहोत. त्यासाठी थोडंसं काही मार्किंग करायचं आहे आपल्याला. कापडाच्या एका बाजूला उंचीमध्ये वरतून खाली दोन इंचावर मार्किंग करायचं आहे, दुसऱ्याही बाजूला दोन इंचावर मार्किंग करायचं. तसंच हे कापड पलटी करून कापडाच्या दुसऱ्या बाजूलाही वरतून खाली दोन इंचावर मार्किंग करून घ्यायचं. दोनही कडांना छानपैकी दोन इंचावर मार्किंग करायचं आहे. असं मार्किंग केलं की आपल्या टिपा अगदी बरोबर रेषेमध्ये आणि सरळ येतात. आता या मार्किंगवर आपल्याला पट्टी दुमडून घ्यायची आहे. यासाठी पदर वेगळे करायचेत आणि एका बाजूला वरतून साधारण अर्धा इंच आतमध्ये फोल्ड करायचं आहे आणि पुन्हा या मार्किंगवर असं आतमध्ये वळवून घ्यायचं आणि तर आतल्या दिशेने आपण टिप देऊन घेणार आहोत. बरोबर या मार्किंगवरच वळवायचं आहे. आणि आता इथं आपण एक छानपैकी टिप देऊन घेऊयात. तुम्ही जर शिवणकाम नवीनच शिकत असाल तर तुम्ही प्रत्येक वेळेस मार्किंग करून टिपा दिल्या पाहिजेत, त्यामुळे तुमचं शिवण अगदी सरळ येईल. किंवा आपलं शिवणकाम फिनिशिंगमध्ये येण्यासाठी तुम्ही असे छोट्या मोठ्या आकाराच्या पिशव्या शिवून पाहिल्या पाहिजेत, म्हणजे तुमचा शिवणकामाचा छान सराव होऊन जाईल. आता आपण कापडाच्या दुसऱ्या बाजूला अशीच पट्टी वळवून घेऊयात. बरोबर या मार्किंगवरच ही पट्टी वळवायची आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही इथं दोन ऐवजी दीड इंचावर मार्किंग करूनही पट्टी दुमडू शकता, किंवा समजा या कापडाच्या दोनही बाजूंना जर काठ आले तर त्या बाजूला तुम्ही एक इंच पट्टी दुमडूनही पट्टी वळवू शकता.
कापडाच्या कडेला असे काट असल्यामुळे तिथं धागेही निघणार नाहीत. इथे ही पट्टी आपण आतल्या दिशेला छान वळवून घेतलेली आहे. आता या पट्टीचा बरोबर रुंदीमध्ये मध्य करायचा आहे आणि मध्यावर मार्किंग करायचं आहे. आता आपण हे जे मध्यावर मार्किंग केलं आहे याच्या एका बाजूला दोन इंचावर मार्किंग करायचं आहे आणि दुसऱ्याही बाजूला दोन इंचावरच मार्किंग करायचं आहे. इथे आपण बेल्ट जोडून घेणार आहोत. आपण हे बाजूचं जे मार्किंग केलेलं आहे त्याच्या बाहेरच्या बाजूला हा बेल्टचा एक भाग ठेवायचा आहे आणि इथे छानपैकी क्रॉसमध्ये टिप देऊन बेल्ट पक्का करून घ्यायचा. या बेल्टचं दुसरं टोक आपण हे जे बाजूचं मार्किंग केलं आहे त्याच्या बाहेर ठेवायचं आहे आणि टिप देऊन छान पक्क करून घ्यायचं. मी तुम्हाला अगदी बारकाव्यांसकट माहिती सांगण्याचा प्रयत्न करत आहे मैत्रिणींनो, तेव्हा व्हिडिओ थोडा जरी आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला असे पुढे छान छान व्हिडिओ पाहायला मिळतील. आपल्या Kallakalpana चॅनलच्या सबस्क्रायबरसाठी येणाऱ्या पुढील काही काळामध्ये छान सरप्राईज गिफ्ट असणार आहे मैत्रिणींनो, त्यासाठी आपल्या चॅनलशी जोडलेले राहा आणि आपल्या चॅनलवरील सर्व व्हिडिओ अगदी सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत पहा, कारण हे व्हिडिओ संपूर्ण पाहिल्यामुळेच तुम्हाला बक्षीस जिंकण्याची संधी मिळणार आहे. पुढे येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याची सविस्तर माहिती देणारच आहे. तोपर्यंत आपल्या चॅनलवरील व्हिडिओ पाहत राहा आणि तुमच्याकडे काही आयडिया असतील तर त्या मला कमेंट करून नक्की सांगा किंवा तुमचे काही प्रश्न शंका असतील त्याही मला कमेंट करून नक्की सांगा, त्यांचा मी माझ्या परीने उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. कापडाच्या याही बाजूला आपल्याला बेल्ट जोडून घ्यायचा आहे, त्यासाठी मध्यापासून दोनही बाजूंना दोन दोन इंचावर मार्किंग करून घेऊयात आणि छानपैकी इथं बेल्ट जोडून घेऊयात. बेल्ट जोडताना इथं क्रॉसमध्ये शिवायचा आहे किंवा दोनदा तीनदा टिप देऊन छान पक्क करायचं आहे. आपल्या चॅनलवर पर्स मेकिंगचे अगदी बेसिक व्हिडिओ आहेत मैत्रिणींनो, जसं की पर्सला चेन कशी जोडावी, चेनमध्ये रनर कसे टाकावे किंवा बॅगला बेस कसे द्यावे, हे सर्व व्हिडिओ तुम्ही आपल्या Kallakalpana चॅनलच्या पेजवर जाऊन नक्की पहा. तसंच आपल्या चॅनलवर हँड पर्स, साईड पर्स किंवा शॉपिंग बॅग, कॉईन पर्सचे वेगवेगळे प्रकार, बटव्याचे वेगवेगळे प्रकार अगदी सोप्या पद्धतीने कसे शिवायचे दाखवलेले आहे, ते व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. माझे व्हिडिओ पाहून तुम्ही जर काही शिवलं असेल तर त्याचे फोटो तुम्ही माझ्या इंस्टाग्रामवर शेअर करू शकता. आणि हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या शहरातून पाहत आहात तेही मला सांगा, म्हणजे मला कळेल की माझे व्हिडिओ किती दूरपर्यंत पोहोचत आहेत. व्हिडिओ पाहिले जातात परंतु चॅनलला सबस्क्राईब केलं जात नाही. माझे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे माझे येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. दोन्ही बाजूची बेल्ट आपण छानपैकी जोडून घेतलेले आहेत. आता आपल्याला बाजूच्या टिपा द्यायच्या आहेत, त्यासाठी याची सुलट बाजू आतल्या दिशेला करायची आहे आणि याच्या दोन्ही बाजू छान जुळवून घ्यायचे आहेत. या दोनही कडा जुळवताना बेल्टही अगदी समोरासमोर घ्यायचे आहेत आणि दोन्ही बाजूंना आता आपण टिपा देऊन घेणार आहोत. दोन्ही बाजूंना इथं दोनदा टिप देऊन छान पक्क करून घ्यायचं आहे. यापूर्वी आपल्या चॅनलवर मी अशा साध्या पिशव्यांचे दोन तीन प्रकार शिवून दाखवलेले आहेत, ते व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. यापूर्वी चॅनलवर मी बाळाचे झबले, टोपडे, लंगोट्याचे वेगवेगळे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. म्हणजे तुम्हाला अगदी बेसिक शिवणकाम येत असलं तर तुम्ही असे बाळाचे कपडे किंवा असे पिशव्या शिवूनही दोन पैसे कमावू शकता. यापूर्वी चॅनलवर मी पर्सची किंमत कशी काढावी हा व्हिडिओ अपलोड केला होता आणि त्या व्हिडिओला तुम्ही खूप उत्तम असा प्रतिसाद दिला होता मैत्रिणींनो. आणि आता आपली छानपैकी पिशवी शिवून तयार आहे. खूप सुंदर अशी फिनिशिंग आली आहे पिशवीला. दोनदा टिप दिल्यामुळे ही पिशवी छान मजबूत झालेली आहे. मी कोणत्याही पर्स पिशव्या शिवल्या की त्याला दोनदा टिप देऊन छान पक्क करत असते. मग माझं असं शिवणकाम छान असल्यामुळे नेहमीच मला अशा ऑर्डर मिळतात. आता ही पिशवी आपण उलटवून घेऊयात.
या पिशवीमध्ये एखादी टोकदार वस्तू किंवा कात्री टाकून याचे छान कोने काढून घ्यायचे आहेत. या अशा पिशव्या तुम्ही आपल्याकडे जे आहेराचे शर्ट पीस, पॅन्ट पीस असतात त्यापासूनही शिवू शकता किंवा एखादी घट्ट साडी असेल तर त्यापासूनही अशा पिशव्या तुम्ही शिवू शकता. आपल्याकडं घरामध्ये आहेराच्या आलेल्या साड्या किंवा कोणी पाहुण्यांनी आपल्याला भेट म्हणून दिलेल्या साड्या असतात, कधी कधी अशा या साड्या आपल्याकडे तशाच पडून असतात, तर त्यांचा वापर करूनही आपण अशा पिशव्या शिवू शकतो किंवा समोरच्याकडून साडी घेऊन त्यापासूनही त्यांना अशा पिशव्या शिवून देऊ शकता. यापूर्वी एका ताईंनी माझ्याकडून संक्रांतीसाठी वाण देण्यासाठी अशा साडीपासून भाजीच्या पिशव्या शिवून घेतल्या होत्या. तर यातून सांगायचं एकच की तुम्ही अगदी भाजीच्या पिशव्या शिवूनसुद्धा घरबसल्या दोन पैसे कमवू शकता. आपल्याकडे सिंथेटिक ब्लाऊज पीसही कधी कधी घरामध्ये तसेच पडून असतात, म्हणजे आपण साडीवरचे ब्लाऊज न शिवता त्यावर वेगळेच ब्लाऊज शिवतो आणि हे सिंथेटिक ब्लाऊज पीस तसेच पडून असतात, तर त्यापासूनही आपण अशा वेगवेगळ्या पिशव्या शिवू शकतो. यापूर्वी आपल्या चॅनलवर मी अशाच एका सिंथेटिक ब्लाऊज पीसपासून अगदी पाच मिनिटात शिवून तयार होणारी पिशवी दाखवलेली आहे. त्या पिशवीचा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. आता या पिशवीचं कापड थोडंसं पातळ असल्यामुळे या पिशवीची अगदी बारीक घडी होते. मग अशी बारीक घडी करून पिशवी आपण पर्समध्ये ठेवूनही वापरू शकतो. ऑफिसला जाणाऱ्या महिलांसाठी तर ही पिशवी खूपच छान आहे. अशा पातळ कापडांच्या जर पिशव्या शिवल्या तर ऑफिसला जाताना तुम्ही अशी पिशवी पर्समध्ये टाकूनही नेऊ शकता. घरी येताना मग छानपैकी याच्यामध्ये भाज्या किंवा इतर सामान आपण आणू शकतो. चला तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या भरपूर लाईक्स पाहून मग नवीन काम करायला छान ऊर्जा मिळते. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुपमध्ये शेअर करा. चॅनलवर जर नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईबही करा आणि बाजूला जी बेल म्हणजे घंटा दिलेली आहे त्यावरही प्रेस करा, म्हणजे माझे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.